विजापूर रोड जुळे सोलापूर व होडगी रोड परिसरातील नागरिकांना व जलतरणपटूच्या सोयीसाठी सुमारे तीन कोटी रुपये खर्च करून हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव बांधण्यात आला होता तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख व सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते दोन हजार अठरामध्ये उद्घाटन करण्यात आले होते गेल्या अनेक वर्षापासून हा जलतरण तलाव बंद असल्याने जलतरणपटूंना सराव करता येत नाही त्यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मोठे खेळाडू कसे निर्माण होतील नागरिकांच्या कर रूपाने करोडो रुपये खर्च करून आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव व ॲडव्हेंचर पार्क सारखे वस्तू उभारले जातात पण त्याची निगा घेतली जात नाही महानगरपालिका प्रशासन जिल्हा क्रीडा अधिकारी विभाग व लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे करड रुपये पाण्यात गेल्यासारखे आहे त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने शासना चे या रिकाम्या तलावात उतरून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आले यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले कार्याध्यक्ष अरविंद शेळके दक्षिण सोलापूर तालुका प्रमुख शेखर चौगुले दिलीप निंबाळकर मल्लिकार्जुन चाबुकस्वार विठ्ठल भोसले आकाश कोळी सिद्धार्थ राजगुरू महेश भंडारे सचिन वनमाने रमेश चव्हाण राजेंद्र माने भरत भोसले ओंकार कदम सिद्धाराम कोरे शेखर कंटेकर रमेश चव्हाण साईनाथ फडतरे आदी यावेळी उपस्थित होते आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने जो या विजापूर रोड मध्ये आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव आहे सुमारे चार कोटी रुपये खर्च करून हा आंतरराष्ट्रीय तलाव बांधण्यात आला पण गेल्या पाच वर्षापासून विविध कारणामुळे या तलावाला गळती लागल्यामुळे हा तलाव पाच वर्षापासून बंद आहे त्यामुळे खोडगी रोड जोय सोलापूर व विजापूर रोड येथील नागरिकांना व जलजरणपटू यांना सराव करता येत नाही जर साडेतीन चार कोटी जनतेच्या कररूपी पैशाने हे जे तलाव बांधला आहे त्याची निगा राखण्याचं कामसुद्धा सरकारचं आहे पण असं होताना दिसत नाही त्यामुळे जनतेचा पैसा या ठिकाणी पाण्यासारखा वाहून केलेला आहे त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज या जलतरण तलावामध्ये रिकाम्या स्विमिंग टँकमध्ये पोहून आम्ही शासनाचं लक्ष या ठिकाणी वेचून घेतलं आहे जर आगामी काळामध्ये हा आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव तात्काळ दुरुस्ती नाही केलंच तर अधिकाऱ्यांना तोंडाला काळ फसण्याचं आंदोलन या संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात येईल असा इशारा आम्ही देत आहोत